बुद्धीचे डोळे कर्माचे उत्तराधिकारी असतात. साधारणतः जीवनामध्ये आपण सृष्टीचं सौंदर्य पाहण्यासाठी किंवा डोळ्याविषयी आपली एक संकल्पना असते की डोळे म्हणजे काय, की सृष्टीचं सौंदर्य ज्या अवयवाच्या माध्यमातून आपल्याला दिसतं आपण त्याला साधारणतः डोळे असे समजतो. आणि सृष्टीचं सौंदर्य जर आपल्याला पाहता आलं तर आपण डोळस आहेत म्हणजे आंधळे नाहीत असं आपण समजतो. परंतु ही संकल्पना फक्त इथपर्यंत मर्यादित नाही. डोळे असणं आणि आंधळं असणं यामध्ये खूप अंतर आहे. आपल्याला दिसलं किंवा सृष्टी दिसली किंवा वेगवेगळ्या बाबी दिसल्या म्हणजेच आपण डोळस आहेत असं म्हणता येणार नाही. कारण बुद्धीचे जे डोळे आहेत ते डोळे महत्त्वाचे असतात. आता बुद्धीचे डोळे ही वेगळी संकल्पना आहे. बुद्धीचा डोळा विवेक आहे. जर आपल्या बुद्धीचे डोळे हे सजग असतील, विवेकशील असतील तर आपल्याकडून जीवनामध्ये म्हणजे चुकीचं कर्म तर घडणार नाही, परंतु बुद्धीचे डोळे हे सत्य आणि असत्य याची पडताळणी करू शकतात किंवा ती पडताळणी करण्याचं सामर्थ्य त्यांच्यामध्ये असतं आणि ते सामर्थ्य हे एवढं प्रभावी असतं की त्या माध्यमातून कोणत्याही प्रकारची चूक किंवा चुकीचं कर्म घडू शकत नाही. म्हणून जीवन मार्गावर आपण जीवन जगत असताना सृष्टीवर डोळे हे आवश्यक आहेत. ते सृष्टीचं सौंदर्य पाहण्यासाठी गरजेचे आहेत. परंतु खऱ्या अर्थाने आपल्याला आपल्या बुद्धीचे डोळे हे प्रकट करता आले पाहिजे किंवा ते समजले पाहिजे किंवा ते जागृत करता आले पाहिजे. बुद्धीचे डोळे हे कर्माचे वाटेकरी असतात. कारण आपल्या जीवनामध्ये जेव्हा केव्हा किंवा दैनंदिन जे कर्म घडतं, हे कर्म घडत असताना मग ते चांगलं असेल वाईट असेल, त्या माध्यमातून ज्या पद्धतीचं कर्म असेल त्या पद्धतीचं फळ असतं. परंतु ते कर्म घडत असताना ते कर्म हे मन, विवेक, बुद्धी यांच्या माध्यमातून घडत असतं. आणि मन आणि बुद्धी ही ज्या पद्धतीने ज्या मार्गावर आपल्याला घेऊन जाईल किंवा जो मार्ग दाखवेल त्यानुसार ते कर्म घडत असतं आणि त्या कर्मांमधून किंवा त्या कर्मामधून ते फळ आपल्याला प्राप्त होत असतं. मग ते चांगलं असेल वाईट असेल तो विषय किंवा ती बाब वेगळी आहे. पण जर आपल्या बुद्धीचे डोळे पुन्हा तिथंच आपण आलो. बुद्धीचे डोळे हे जर डोळस असतील, जागृत असतील किंवा आपल्याला ते जाणवले तर आपल्याकडून कर्म घडत असताना विवेकशील कर्म घडेल किंवा आपण सत्याच्या बाजूचं कर्म करू, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये त्या माध्यमातून आपल्याला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही किंवा आपण संकटात सापडणार नाही. म्हणून जीवनहितार्थ आपल्याला आपल्या बुद्धीचे डोळे, म्हणजे हे डोळे असणे म्हणजे आपण आंधळे नाहीत एवढाच त्याचा अर्थ होऊ शकतो. म्हणजे आपले जे डोळे आहेत किंवा सृष्टीचं सौंदर्य पाहण्यासाठीचे जे अवयव आहेत त्याला आपण डोळे म्हणतो, हे फक्त एवढेच आहेत की आपण आंधळे नाहीत याचं ते द्योतक आहे. परंतु वास्तविक दृष्ट्या जीवनहितार्थ आपल्याला आपल्या बुद्धीचे डोळे जे दिसत नाहीत पण असतात. आता बुद्धीला डोळे असतात म्हटल्यानंतर अनेकांना आश्चर्य वाटेल, ते वाटणं स्वाभाविक आहे. शेवटी तो ज्ञानमार्गातला किंवा अध्यात्माच्या दृष्टीने सखोल चिंतनाचा विषय आहे. आणि बुद्धीचे डोळे ज्याला जाणवले, समजले, त्या दृष्टीतून पाहता आलं किंवा त्या माध्यमातून त्याला जग सृष्टी पाहता आली, त्याला सत्याचा परिचय असत्याचा परिचय झाल्याशिवाय राहणार नाही आणि त्याच्या जीवनामध्ये कोणत्याही प्रकारचं चुकीचं किंवा जीवन अहितकारक कर्म घडणार नाही. कारण कर्माच्या माध्यमातूनच जे कोणतं फळ आपल्याला मिळायचं, मग चांगलं असेल वाईट असेल ते मिळत असतं. शेवटी कर्तव्य कर्म हे करावंच लागतं, पण ते करीत असताना बुद्धी ज्या पद्धतीने आदेश देईल त्या पद्धतीने आपण कर्म करत असतो. पण बुद्धीचे डोळे जर जागृत असतील तर आपसुकच आपल्या हातून ते कर्म होणार नाही किंवा वाईट कर्म घडणार नाही. आणि आपल्या हातून वाईट कर्म घडणार नाही म्हणजे आपल्या जीवनामध्ये संकट निर्माण होणार नाही. संकट असेच येत नाहीत, त्याला बहुतांशीरित्या आपणही जबाबदार असतो. आपण जे कर्म सहज करतो किंवा आपण बुद्धीच्या डोळ्याचा वापर न करता करतो त्या कर्मामधून कमी जास्त प्रमाणामध्ये संकट निर्माण होऊ शकतं किंवा अडचणी निर्माण होऊ शकतात. परंतु सजगपणे बुद्धीच्या डोळ्याच्या माध्यमातून जर विचारपूर्वक विवेकशील कर्म केलं तर कोणत्याही प्रकारची अडचण उद्भवत नाही किंवा आपल्या जीवनामध्ये संकट निर्माण होत नाही. म्हणून जीवनहित साधायचं असेल तर आपल्याला बुद्धीचे डोळे हे समजले पाहिजे, उमजले पाहिजे, कळले पाहिजे आणि त्यापेक्षाही त्याचा लाभ जीवनामध्ये घेता आला पाहिजे. कारण बुद्धीच्या डोळ्याच्या माध्यमातूनच आपलं कर्मफल निश्चित होत असतं आणि कर्मफल हे जीवनातील हितहित करत असतं. आणि ही बाब आपल्याला योग्य वेळी समजली तर कळत न कळत देखील आपल्या हातून कोणतंही चुकीचं कर्म होणार नाही किंवा आपल्याला सत्य असत्य याचा योग्य वेळी परिचय होईल. आणि सत्य असत्याचा जर परिचय झाला तर आपसुकच आपण असत्याच्या बाजूने जाणार नाहीत किंवा त्या मार्गावरही जाणार नाहीत. म्हणून बुद्धीचे डोळे हे सदैव चोवीस तास जागृत असले पाहिजे. आपण झोपीत किंवा आपण झोपेत जरी असलो तरी बुद्धीचे डोळे हे जागृत असतात, कारण बुद्धीचे डोळे हे चोवीस घंटे दक्ष असतात. म्हणून बुद्धीच्या डोळ्यांना आपल्याला जागृत करता आलं पाहिजे किंवा त्यांचं महत्त्व, त्यांचं अस्तित्व आपल्याला समजलं पाहिजे. त्यांचं अस्तित्व आपल्याला समजलं तर आपसुकच आपल्या जीवनामध्ये कोणत्याही प्रकारचं संकट येणार नाही आणि त्या माध्यमातून जे फल फळ मिळणार आहे किंवा फलप्राप्ती होणार आहे ती आपसुकच चांगली असेल, जेणेकरून जीवनहित होईल. म्हणून जीवनहितार्थ बुद्धीच्या डोळ्याचं महत्त्व समजलं पाहिजे. अन्यथा आपण डोळे असून आंधळे असू, म्हणजे फक्त एवढंच आहे की सृष्टी दिसती आहे, आपण त्याला पाहतोय, परंतु वास्तविक आपण आंधळे आहेत. म्हणजे आंधळेपणाची संकल्पना काय आहे ही याच्यामध्ये महत्त्वाची बाब आहे. डोळे नसणे म्हणजे आंधळा आहे असं नाही. बुद्धीचे डोळे न समजणं किंवा बुद्धीचे डोळे न कळणं किंवा बुद्धीच्या डोळ्यातून न पाहता येणं म्हणजे खऱ्या अर्थाने आंधळेपणा आहे. कारण आपल्या कर्मामधून घडणाऱ्या विविध बाबी किंवा कर्माचं फळ हे विवेकावर अवलंबून असतं किंवा बुद्धीच्या डोळ्यावरच अवलंबून असतं. बुद्धी ज्या पद्धतीने आदेशित करेल किंवा ज्या पद्धतीने बुद्धी सृष्टी पाहिल त्यानुसारच आपण आचरण करत असतो आणि ते आचरण जे आहे त्याच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारचे कर्म आपल्या हातून घडत असतात आणि ते कर्म चांगले असतील, वाईट असतील, जे काय असतील ते असतील, त्या कर्मानुसार त्याचं त्याचं फळ आपल्याला अनुभूतीस येत असतं. म्हणून बुद्धीचे डोळे हे जीवनहितात सदैव जागृत ठेवता आले पाहिजे किंवा त्याचं महत्त्व, त्याचं अस्तित्व आपल्याला शोधता आलं पाहिजे आणि बुद्धीच्या डोळ्यांनी आपल्याला जग पाहता आलं पाहिजे. बुद्धीच्या डोळ्यांनी जर आपण जग पाहिलं तर आपल्या जीवनामध्ये कोणत्याही प्रकारचं चुकीचं कर्म आपल्या हातून घडू शकत नाही आणि आपलं जीवन प्रभावित होऊ शकत नाही. म्हणून बुद्धीच्या डोळ्याचं महत्त्व हे योग्य वेळी योग्य कालखंडामध्ये आपल्याला समजलं पाहिजे.